लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेत गेल्या 24 वर्षांपासून रखडलेल्या भरतीचा गुंता यंदाच्या वर्षी कायम असून विविध संवर्गातील 588 पदांची भरती प्रक्रिया अडचणीत आली आहे. शासनानं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत भरती प्रक्रियेसाठी आस्थापना खर्च शिथिलतेची दिलेली डेडलाईन संपुष्टात आल्यानं मनपा प्रशासन उपायुक्तांनी भरतीसाठी आस्थापना खर्चाची अट पुन्हा शिथिल करावी या मागणीचे पत्र राज्य शासनाला पाठवलेलं असून त्याबाबत अद्यापपर्यंत कोणतेही उत्तर देण्यात आलेले नसल्यानं मनपाची धाकधूक वाढली आहे. महापालिकेच्या 6 म्हणजे सिडको, सातपूर, panchvati, नाशिक रोड, नाशिक पूर्व आणि नाशिक पश्चिम यासह राजीव गांधी भवन येथील मुख्यालयात अजूनही 2500 पदे रिक्त आहेत. मनुष्यबळाची प्रचंड कमतरता असून त्याचा विपरीत परिणाम विविध सेवांवर होतोय. भरती प्रक्रिया राबवायची असेल तर मनपाचा आस्थापना खर्च हा 35% आत असावा अशी शासनाची अट आहे, परंतु मनपाचा आस्थापना खर्च 40% असून भरती प्रक्रियेला मोठा अडसर ठरतोय. गेल्या वर्षी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या अंतर्गत शासनानं 35% आस्थापना खर्चाची अट शिथिल करत आरोग्य, कचरा संकलन आणि अग्निशमन या 3 महत्त्वाच्या विभागातील रिक्त पदे भरण्यास मंजुरी दिली. त्यामुळे ही पदे कधी भरली जाणार याकडे आता लक्ष लागून आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.